नमस्कार, रुचकर स्वाद यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण झणझणीत गावरान पद्धतीनं मटणाचं कालवण किंवा मटण रस्सा बनवणार आहोत. तर इथं मी सातशे ग्रॅम मटण घेतलेलं आहे. तुम्हाला कितपत बनवायचं आहे त्याच्यानुसार तुम्ही घेऊ शकता. तर आता आपण इथं पाव चमचा हळदी पावडर आणि अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे मटणला छान चोळायचं आणि अर्धा तास ठेवल्यानंतर मटण पटकन शिजल्यासुद्धा जातं आणि त्या मटणची चवसुद्धा छान लागते. आपण इथं आज हंडीमध्ये मटण शिजवणार आहोत. तुम्ही हवं तर पातेल्यात किंवा कुकरमध्ये सुद्धा शिजवू शकता. आता हे छान चोळून घेतल्यानंतर याच्यामध्ये काही न टाकता असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे. थोडीशी हळदी पावडर कमी वाटली, मी परत पाव चमचा टाकलेली आहे. आता हे छान व्यवस्थित असं मीठसुद्धा मटणला व्यवस्थित लागलं पाहिजे. हे आता झाकून ठेवूया. गॅसवरती मी हंडी ठेवून घेतलेली आहे. दोन पळी तेल टाकून घेतलंय. आता तेल जे आहे ते छान गरम झालं की परत आपल्याला याच्यामध्ये मटण टाकून घ्यायचं आहे आणि गॅस जे आहे ती फास्ट करायचं आहे साधारण दोन मिनिटासाठी, का तर आपल्याला याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. आणि पहिल्यांदा जर लो फ्लेमवर किंवा मीडियम गॅसवर ठेवलं तर मग याला पटकन पाणी सुटतं. थोडंसं परतण्याची प्रोसेस जर व्यवस्थित केली ना तर मटणाची चव खूप भन्नाट अशी लागते. आता हे छान असं हलवून घेऊया साधारण एखाद दोन मिनिटासाठी आणि त्याच्यानंतर आपल्याला पुढची प्रोसेस पाहायची आहे. जर का तुम्हाला गडबड असेल तर तुम्ही कुकरमध्ये सुद्धा हे मटण शिजवू शकता. आणि कुकरमध्ये म्हटलं तर पिजनच्या कुकरमध्ये फक्त दोन शिट्टीमध्ये हे मटण शिजल्या जातं. गॅसचीही बचत होते आणि वेळसुद्धा वेस्ट जात नाही. पण वेळ आहे, थोडंसं असं शिजवलं की चव छान लागते. आता याच्यामध्ये अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट एक चमचा टाकून घेतलेली आहे. दोन मिनिट मटण परतून घेतल्यानंतर परत ह्याला एखादा मिनिट परतून घ्यायचे, म्हणजे ही जी अद्रक लसूण आहे ते पूर्ण मटणला व्यवस्थित लागलं जाईल. तर बघू शकता याचा कलर जे आहे ते थोडासा चेंज झालेला आहे मटणचा. तर आता आपण हे तीन चार मिनिटच मी हाय फ्लेमवर परतून घेतलं आहे. आता आपण लो फ्लेम करायची आणि एका ताटामध्ये एक ते दोन तांबे पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि पाणी गरम झालं की मटणला अंगचं पाणी सुटते बघा अशा प्रकारे. यामुळे मटणाची चव खूप छान लागते. आता बऱ्याच वेळा म्हणजे तीन चार वेळा तरी आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी टाकून टाकून आपल्याला हे मटण शिजवायचं आहे. साधारण अर्धा ते पाऊण तास लागू शकतं हे मटण शिजण्यासाठी. आता मटण कसं आहे त्यावर सुद्धा निर्भर आहे की ते कसं शिजते, कि किती वेळेमध्ये शिजते. हे बघा मी तीन वेळा हे याच्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. आता हे पाणी आपल्याला बऱ्यापैकी याचा रस्सा झालेला आहे, त्यामुळे पाणी मी इथे ॲड करणार नाही. नंतर वाटलंच जर मटण नसेल शिजलं तर आपण याच्यामध्ये आणखीन पाणी ॲड करून घ्यायचे. तर मटण शिजलेलं आहे, साधारण अर्धा तासाने थोडंसं दहा एक मिनिट वरती झाले असतील. कवळं मटण असेल ना तर पटकन शिजलं जातं.
आता इथं वाटण करण्यासाठी एवढं साहित्य घेतलेलं आहे मी. तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त भाजी कितपर्यंत बनवायची किंवा मटण रस्सा त्याच्यानुसार घ्यायचं आहे. तर दोन चमचे तीळ घेतले, चार काजू आणि एकदम मीडियमपेक्षा लहान कांदे आहेत त्यामुळे चार घेतलेत. अर्ध वाटी खोबरं घेतलेलं आहे, भरपूर अशी कोथिंबीर, एक ते दीड इंच अद्रकचा तुकडा आणि दोन कांडी लसण घेतला आहे आणि हे खडे मसाले बऱ्यापैकी घेतलेत. आज आपण इथं ना कुठलाही गरम मसाला किंवा मटण मसाला वापरणार नाही आहोत, अगदी गावरान पद्धतीनं हे मटण रस्सा बनवणार आहोत. आता हे हलकंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तीळ थोडंसं फुलेपर्यंत भाजायचं आहे, त्यातच काजूसुद्धा थोडेसे गरम झाले पाहिजे आणि तसं तर नाही गरम केले तरी नाही, काजू असतील तर टाका, नाही टाकले तरी काही हरकत नाही. आता हे बघा अगदी पटकन असे तीळ छान फुललेले आहेत, लगेच काढून घ्यायचेत. जास्त वेळ ठेवले तर ते करपले जातील आणि मग चव व्यवस्थित लागत नाही. आता हे खडे मसाले पण आपल्याला थोडेसे गरम करून घ्यायचेत. ह्या खड्या मसाल्यामुळे ना भाजीला इतकी चव छान लागते, कुठलाही गरम मसाला किंवा मटण मसाला टाकायची सुद्धा गरज नाही. जसं की आपली आजी वगैरे बनवायची तशा प्रकारे ही भाजी होते आणि जास्तचं कुठलंही साहित्य याला लागत नाही. आता हे हलकंसं भाजून घेतल्यानंतर परत हेही काढून घ्यायचं आहे. खूप करपेपर्यंत हे बिलकुल भाजायचं नाही. आता हे खडे मसालेसुद्धा छान असे गरम झालेले आहेत, हे काढून घेऊया आपण. आता मसाले काढून घेतल्यानंतर खोबरंसुद्धा छान असं तळून घ्यायचं आहे. म्हणजे जेव्हा आपण भाजी बनवतो तेव्हा बुडाला असा गाळ झाल्यासारखं राहत नाही छान खोबरं तळल्यामुळे. आता एक पळी तेल टाकून घेतले म्हणजे आपल्याला कांदा किंवा बाकीचा मसालासुद्धा त्यात भाजायला येतो. थोडंसं लालसर होईपर्यंत आपल्याला खोबरं भाजायचं आहे, खूप काळं होईपर्यंत भाजायचं नाही, नाहीतर सगळंच मसाला काळा केला तर भाजीची चव व्यवस्थित लागत नाही. आता हे बघा अशा प्रकारे लालसर होईपर्यंत आपण भाजले, हे काढून घेऊया. आणि तेल एकदम कडकडीत गरम झाल्यानंतर परत ह्याच्यामध्येच आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. आणि ग्रेव्ही तुम्हाला बनवायची असेल तर निम्मा कांदा थोडासा लालसर व्हायच्या आत काढायचा, निम्मा थोडासा लालसर व्हाय करायचा आहे, म्हणजे त्यामुळे काय होतं ग्रेव्हीला थिकनेस छान येते. तर आता हे कांदा टाकून घेतल्यानंतर परत याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि ह्या कढईमध्ये तेल अगदीच थोडंसं राहिलं होतं, परत आपण एक ते दीड पळी तेल याच्यामध्ये टाकून घ्यायचं, म्हणजे कांदा आपला छान पटकन भाजला जातो. आणि जर का तुम्हाला ग्रेव्हीची भाजी करायची असेल तर थोडासा निम्मा कांदा ना थोडासा लालसर झाल्याच्या नंतर किंवा थोडा कच्चा आहे तोपर्यंतच काढून घ्यायचा आणि बाकीचा कांदा तुम्हाला काळा किंवा लालसर ब्राऊन करायचा आहे तशा प्रकारे ठेवायचा आहे, म्हणजे मटण ग्रेव्ही छान होते. सतत हलवून हलवून आपल्याला हे कांदा छान असा भाजून घ्यायचा आहे. तर इथं मी साधारण एक चमचा भरून थोडासा भाजल्यानंतर कांदा ह्या प्लेटमध्ये काढून घेणार आहे आणि बाकीचा कांदा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर हे बघा अशा प्रकारे आपण कांदा छान लालसर होईपर्यंत तेलामध्ये परतून घेतलेला आहे. तुम्हाला कशा प्रकारे आवडते त्यानुसार तुम्ही हा कांदा भाजून घेऊ शकता. आता हे कांदा आपण काढून घेऊया. भाजून घेतलेलं साहित्य थंड झाल्यानंतर पहिल्यांदा इथं मिक्सरच्या भांड्यात तीळ आणि काजू किंवा हे जे गरम मसाले आहेत ते टाकून घ्यायचेत आणि हे टाकून मिक्सरला थोडंसं फिरवून घ्यायचं आहे, जसं की आपण गरम मसाला वगैरे करतो तशा प्रकारे. तर हे बघा, अशा प्रकारे एकदम छान असं हे वाटून झालेलं आहे. आता याच्यामध्येच बाकीचं साहित्य टाकून आपल्याला हे परत छान एकजीव होईपर्यंत आपण हे वाटून घेणार आहोत. जितकी ग्रेव्ही छान अशी बारीक होईल तेवढी भाजीला चव छान येते आणि एकजीवपणा त्या भाजीला येतो. त्यामुळे हे वाटण वाटून घेताना एकदम छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे, ओबडधोबड असायला नाही पाहिजे. अद्रकचे पातळ काप करून घेतलेले आहेत, मोठे मोठे तुकडे ठेवले की मग ते तसंच राहते. आता याच्यामध्ये हा लसण आणि लसण तुम्हाला परतून घ्यायचं असेल तरी चालतं, अद्रक आणि लसण आणि खूप सारी कोथिंबीर याच्यामध्ये टाकून घेतले. हवं तर मिक्सरचं भांडं चांगलं असेल तर असंच फिरवून घ्या अगोदर तरी आणि त्याच्यानंतर पाणी टाका. पण इथं थोडंसं मी एक कप पाणी टाकलेलं आहे, मिक्सरला लोड येऊ नये म्हणून. आता हे मिक्सरला छान फिरवून घेतले, बघू शकता एक जीव अशी ही पेस्ट आपली झालेली आहे. अशा प्रकारेच हे वाटण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आता तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता, पण इथं मी साधारण सपाट ही जी मोठी पळी असते भाजीची ती टाकते. तुमच्याकडचा काळा मसाला कसा आहे त्याच्यानुसार तुम्ही टाकू शकता. आणि पोहे खायच्या चमच्याने जर म्हटलं तीन ते साडेतीन चमचे तिखट आपण इथं वापरतोय एवढ्या मटणच्या भाजीसाठी. आणि याच्यामध्ये कमीत कमी सहा ते सात व्यक्ती आरामात जेवू शकतात. आता इथं कांदा तळून राहिले तेल आहे त्याच्यामध्येच एक पळी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की अगदी थोडंसं तेल गरम व्हायला हवं, खूप कडकडीत केलं तर ही जी काळा मसाला आहे ते जळला जातो. थोडंसं गरम झालं की याच्यामध्ये हा मसाला टाकून घ्यायचा आहे. हा घरगुती काळा मसाला आहे. आणि थोडंसं हलवून घेतल्यानंतर जास्त वेळसुद्धा हे परतायचं नाही, नाहीतर किंवा ती व्यवस्थित लागत नाही. आता हे जे वाटून घेतलेलं वाटण आहे ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी स्लो आहे, मीडियम किंवा हाय फ्लेम बिलकुल करायची नाही परतताना. आता हे सतत असं हलवून घ्यायचं आहे आणि हे वाटण आपल्याला तेल सेपरेट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे, तेव्हा ग्रेव्हीला किंवा रश्श्याला छान चव येते. आता इथं मी ह्या कढईमध्ये परतून घेते, का तर डायरेक्टलीसुद्धा आपण त्याच्यामध्ये टाकू शकतो, पण परतून घेतल्याशिवाय नाही. तर इथं मला जास्त असं जास्त घट्टसर भाजी बनवायची नाही, त्यामुळे मी निम्मच वाटण याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि निम्मं ठेवलेलं आहे. जर का तुम्हाला जास्त भाजी बनवायची असेल तर सर्व वाटण तुम्ही इथं यूज करू शकता. आता याला सतत हलवून घेऊन घेऊन आपण हे छान असं शिजवून घेऊन घेणार आहोत, जोपर्यंत तेल सेपरेट होत नाही तोपर्यंत.
पाच ते सहा मिनिट छान परतून घेतल्यानंतर दोन मिनिटासाठी झाकून घेऊया, म्हणजे तेल जे आहे ते थोडंसं सेपरेट होतं आणि वाफेवर हे मसाला छान शिजला जातो. तर बघू शकता एकजीवपणा ह्या मसाल्याला आलेला आहे किंवा वाटणाला. तर अशा प्रकारे जर थोडीशी काळजी घेतली ना तर हॉटेलपेक्षाही भन्नाट चवीची भाजी आपल्या घरीसुद्धा होते, कुठलाही गरम मसाला न वापरता किंवा स्पेशल असं काही या भाजीत न टाकता, अगदी गावरान पद्धतीनं. ते हे परत एकदा दोन मिनिटासाठी मी झाकून ठेवलेले आहे अगदी लो फ्लेमवर. ते बघा परत ह्याला छान असं तेल सुटलेलं आहे. अशा प्रकारेच हे आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. आता याच्यामध्ये तुम्ही मटणचा जो रस्सा आहे तो टाकून घ्यायचा किंवा अर्धी वाटी गरम पाणी टाकून घ्यायचं. परत आपल्याला हे पाच मिनिटासाठी छान असं शिजवून घ्यायचं आहे आणि याच्यावर झाकण ठेवायचं, म्हणजे असं चटचट उडतंय ना ते उडलं जात नाही. आता याला वाफेवर शिजवण्यासाठी परत याला झाकून घेऊया. हे बघा अशा प्रकारे झालेलं आहे. तर याच्यामध्ये एक पळी मटणचा रस्सा टाकून घ्यायचा आहे, म्हणजे ह्या वाटणाला चव छान लागते. आता ही प्रोसेस आपली कंप्लीट झालेली आहे. तर ही ग्रेव्ही आपली छान अशी शिजलेली आहे. तर ही मटणसुद्धा आपण शिजवून घेतल्यानंतर ही जी तयार केलेलं ग्रेव्ही आहे ती याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आणि तुम्हाला कितपत पाणी ह्या भाजीसाठी वापरायचे किंवा रश्श्यासाठी वापरायचे तेवढं तुम्ही टाकू शकता. आणि जर का तुम्हाला जास्त भाजी बनवायची असेल तर मटणचा रस्सा असं म्हणजे मटण शिजवतानाच जास्त पाणी टाकून शिजवायचं, म्हणजे रश्श्याला चव छान येते. आता इथं मी परत एक ते दीड ग्लास पाणी गरम करून याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता आपल्याला हे एकदा मीठ बरोबर आहे का ते चेक करायचं आहे आणि अगदीच कमी गॅसवर साधारण दहा मिनिट छान अशी याला शांत अशी उकळी येऊ द्यायची आहे. म्हणजे मसाला किंवा हे जे मटणचा रस्सा आहे ती एकजीव होऊन रश्श्याला चव छान येते. थोडंसं कढईमध्ये आणखीन अर्धा ग्लास पाणी टाकून याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता तुम्हाला थोडंसं वाटत असेल की दिसायला व्यवस्थित असं दिसत नाही काळसर, पण जसं जसं ही रस्सा शिजेल ना तसं तसं ह्याला रंग छान येतो. तर बघू शकता दहा ते पंधरा मिनिटानंतर एकदम मस्त अशी तर्री आलेली आहे. गॅस एकदम बारीक केलेला होता मी. पंधरा मिनिट आपण हे छान मटण शिजवून घेतलेलं आहे. रस्सा इतका भन्नाट झाला आहे किंवा चवदार झाला आहे. अशा प्रकारे जर बनवून घरी खाल्लं तर नक्कीच आपल्या घरातील व्यक्ती हॉटेलला जाऊन बिलकुल खाणार नाही, तितकी चवदार आणि खमंग ही मटणची रस्सा भाजी झालेली आहे. थोडीशी कोथिंबीर याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि गॅस बंद करायचा. परत याला दोन मिनिटासाठी आहे असंच झाकून ठेवा किंवा उघडं ठेवलं तरीही चालतं, म्हणजे तर्री आणखीन छान येते. तर आता आपण उघडून पाहिल्यानंतर बघू शकता जबरदस्त अशी तर्री आलेली आहे बघा. आणि याचा रस्सासुद्धा एकदम परफेक्ट, खूप घट्ट नाही खूप पातळ नाही आणि तितकाच खमंगच हा रस्सा झालेला आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया.
तर इथं बघा मटनचे तुकडे जे आहे, पीसेस जे आहेत ते तुमच्या आवडीनुसार लहान किंवा मोठ्या आकारात कट करून घेऊ शकता. हे मटणाचं कालवण पाहून तुमच्याही तोंडाला नक्कीच पाणी सुटलं असेल. तर अशा प्रकारे नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.